नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या शोमध्ये, ज्याचं नाव आहे द झाकणझुल्या शो. आणि आज अशाच एका झाकणझुल्याला आपण बोलिलं आहे आपल्यासोबत फालतू चर्चा करायला. तर स्वागत करूया फेकूनचे महासम्राट दलिंदर महागुरु चोचिंग यांचं. नमस्कार सर, कसं वाटलं तुम्हाला आमच्या द झाकणझुल्या शोमध्ये येऊन? गार गार वाटलं. वा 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 वा. फुकणीच्या या खुर्चीत बसलं ती वल्ली आहे ना भाईताडा. सर, शोलेमध्ये तुम्ही छटाकभर रोल करता, त्याबद्दल काहीतरी फेका ना. हे बघ वाटाण्या, समध्यात आधी तू मला मागरू म्हण आणि माझा छोले छटाकभर रोल असला तरी बी तो रोल या अमिताभपेक्षा जास्ती महत्वाचा होता ब्यासन्या. मागरू, तुम्ही तवा रोल केलता तवा तुम्हाला मिसरूड पण नव्हत्या फुटल्या, तवा तुम्ही नौके होते काय? अरे खांडा उकऱ्या, त्या पिक्चरमध्ये मी जब्बरला सल्ला दिलता खालच्या पट्टीत बोल म्हणून, तवा ते जमलं. कारण माया माग जो अनुभव होता तो त्या झब्बर माग नव्हता, समजलं का पिटल्या? मागरू, म्हणजे ही फेकायची कला जन्मल्यापासून हाय का कुठं स्पेशल शिकून आले तुम्ही? नाही म्हणजे छोले केला तेव्हा तुम्ही 18 वर्षाचे आणि तो जब्बर 35चा, म्हणजे जरा जास्त नाही का झालं? हे पाय बेसन्या, फेकाफेकी ह्यो माझ्या आवडीचा विषय आहे भाऊ, आणि माझ्या आवडीची फेकाफेकी मी नेहमी करतो. आणि हे पाय बेसन्या, एज is just number. त्याचं वय जास्त होतं म्हणून काय त्याला लय कळत होतं काय? मॅच शिकलं त्याला. आणि मग अमिताभ बच्चनचं वय काय कमी होतं का भाऊ? अरे याला काय फेकायचं सुमार आहे का नाही बाबा? का हो, म्हणजे तुम्ही अमिताभ बच्चनला पण शिकलं काय? विषय आहे का भाऊ? ऐ साला, ह्यो डायलॉग मीच दिलता त्याला. मी काय म्हणतो फेकू, म्हणजे मागरू, तुम्ही ज्या ज्या झक मारल्यात छोलेत त्या एकदाच ओकून टाका की आपल्या या चॅनलवर. हे तो मुद्द्याचं विचारलं पाहिजे असण्या. माया माग लय मोठा अनुभव होता म्हणून मला तो महत्वाचा रोल दिलता. मी तो रोल तर केलाच, पण तुला म्हणून सांगतो, छोलेचं म्युझिक पण कसं असलं पाहिजे हे पण मी सांगितलं, कारण I am the singer also. आणि तुला सांगतो, ठाकूर नव्हतं त्याच्या स्टोरीत, ते ठाकूर पण मी आणलं छोलेत. मी सहलेखक होतो बेसण्या छोलेचा, आणि छोलेचे डायरेक्टर नुसता नावाला, सगळं मीच केलं. पण माझं लय मोठं आहे मन, म्हणून मी कधीच मायावाला मोठेपणा सांगितलं नाही कुठं. एवढं फेकलं बाबा, अजून काय मोठेपणा सांगायचं राहिला?